वर्धा जिल्हा परिषदेतील प्राथमिक व माध्यमिक शिक्षणाधिकारी पदासोबतच अनेक महत्त्वाची पदे रिक्त आहेत. त्यामुळे शिक्षण राज्यमंत्री असलेले पंकज भोयर वर्धेचे पालकमंत्री सुद्धा आहेत व शिक्षण विभागाची ही दयनीय अवस्था बघता पालकमंत्र्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर या रिक्त पदांचा परिणाम पडत आहे. तसेच डिसेंबर 2025 पर्यंत अजून 116 रिक्त होणार असून प्रामुख्याने पदभरती करण्याची गरज आहे. 2023-24चे संच मान्यतेनुसार शिक्षण विस्तार अधिकारी, कनिष्ठ विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, उच्च श्रेणी मुख्याध्यापक, विषय शिक्षक, सहाय्यक शिक्षक तसेच एकूण 391 पदे रिक्त आहेत. तर डिसेंबर 2025 पर्यंत 116 शिक्षक सेवानिवृत्त होणार असल्याने अजून मोठा ताण शिक्षण व्यवस्थेवर पडणार आहे. त्यामुळे शिक्षण राज्यमंत्र्यांनी लक्ष घालून पदभरती लवकरात लवकर पदभरती करावी, जेणेकरून गुणवत्तापूर्ण शिक्षण विद्यार्थ्यांना मिळेल याकडे लक्ष देण्याची गरज आहे. जिल्हा परिषदेतील प्राथमिक व माध्यमिक शिक्षण अधिकारी पद गेल्या 2 वर्षापासून रिक्त आहे. ही जबाबदारी समकक्ष अधिकाऱ्यांकडे सोपवण्याऐवजी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतील अधिवक्त्याकडे देण्यात आली आहे. शेकडो पदे रिक्त असल्याने याचा अतिरिक्त ताण विद्यार्थ्यांवर, गुणवत्तेवर पडणार असल्याची शक्यता लक्षात घेता शिक्षण विभागात नेमकं काय चाललं तरी काय असा प्रश्न निर्माण होत आहे. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती तसेच पदोन्नतीची प्रक्रिया सुरू आहे. लवकरच पदभरती करून प्रक्रिया पूर्णत्वास आणत आहोत. पद रिक्त असल्याने त्याचे परिणाम एकूणच कामावर होते, परंतु काही अनुभवी शिक्षकांकडे तसेच केंद्र प्रमुखाकडे एकापेक्षा जास्त शाळांचा भार आपण दिला. हा थोडासा कामाचा भार वाढतो आहे, परंतु एकूणच संतुलन साधून गुणवत्ता कशी वाढेल याकडे लक्ष केंद्रित आहे. प्रत्येक जण त्याच्या पदापेक्षा जास्त काम करण्याच्या मानसिकतेवर आहे. त्यामुळे रिक्त पदे जरी जिल्ह्यामध्ये असली विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही या पद्धतीने काम करत आहोत, अशी प्रतिक्रिया जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी नीतू गावंडे यांनी दिली आहे.